हेलो नमस्ते दोस्तों, मैं दीपिका आप सभी का अपने एक फिर से एक नए लाइव वीडियो में बिल्कुल दिल से स्वागत करती हूँ. तो सॉरी दोस्तों, ग्यारह बजे का टाइम देती हूँ लेकिन नहीं आ पाती हूँ, तो अभी नहीं आ पाऊँगी ग्यारह बजे. अभी टाइम ही नहीं मिल रहा है ग्यारह बजे लाइव को आने का, क्योंकि त्रिशिका जस्ट सो जाती है तो नहीं आ पाती हूँ. अभी अ, सोच रही हूँ कि सवा बारह साढ़े बारह यही टाइम मैं लाइव के लिए रख देती हूँ मेरा, तो उससे पहले नहीं लाइव का आऊँगी. अभी साढ़े बारह बजे ही आऊँगी, क्योंकि अबीर बारह बजे आ जाता है तो उसको लेने को नीचे जाना पड़ता है, इसीलिए नहीं ही ग्यारह बजे नहीं ऑन करूँगी, साढ़े बारह बजे तक मैं लाइव ऑन कर ही दूँगी. लेकिन हर दिन आपको मेरी लाइव देखने को मिलेगी, ये तो बात है. जैसे ही लोग कनेक्ट हो जाएंगे ना तो बात करेंगे. अबीर आलं नाही का रे कोणी?
आले.
आलेत?
मी आलो मी.
तू आलास?
मम्मी ब्रेड काढून दे.
इकडे आण माझ्याकडे, माझ्याकडे आण. नंदकुमार गधिरे, जय भीम. जय भीम भाऊ, तुम्हालाही जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. तर आज तुम्ही लाईव्हमध्ये कनेक्ट झालेला आहात.
Bread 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 bread.
झालंय का तुमचं जेवण वगैरे? तसं कसं खायचं? हां तसं खा, या साईड कोण खा.
असं नाही आवडत. तसंच खायचं.
कसे आहात तुम्ही नंदकुमार भाऊ? मी एकदम मस्त छान आहे. आणि डेलीच आपलं लाईव्ह असतं, पण डेली तुम्हाला नाही वेळ मिळत, अवेलेबल तुम्ही राहत नसता लाईव्हला, कारण की सकाळच्या वेळेस ना सगळेजण आपल्या आपल्या कामामध्ये बिझी असतात. मलाही ही गोष्ट समजते की सगळे सकाळच्या वेळेस बिझी असतात, पण मला नाही टाईम मिळत दुसरा. मग जोही मला वेळ मिळतो ना छान व्यवस्थितरित्या त्यावेळेला मी लाईव्ह ऑन करते. नवीन लोक कनेक्ट झाले तर होतात, नाही तर मग होत नाहीत. असो काही हरकत नाही. असंही आपलं चॅनल आता छोटा आहे, त्यामुळे एकदम लोक नाही कनेक्ट होत. काही हरकत नाही, आपण आपले प्रयत्न चालू ठेवायचे. हळूहळू जी आहे ना व्ह्युअर्सची ग्रोथ जी आहे ना ती होत असते, असं माझं म्हणणं आहे. तुमचं काम वगैरे व्यवस्थित चालू आहे का? तुम्ही कसे आहात? तुम्ही फार छान व्हिडिओ टाकता, मी कमेंट करतो. हो नंदकुमार भाऊ, अगदी तुमची प्रत्येक व्हिडिओला कमेंट असते.
आणि मी फक्त माझे प्रयत्न करते भाऊ, मला ज्या पद्धतीने व्यवस्थितरित्या करता येईल ना ते मी प्रयत्न करते. म्हणजे मला असं काही स्किल वगैरे नाही, ॲक्टिंगची स्किल वगैरे तर नाही. आधी कधी मी जसं या क्षेत्रामध्ये आले तसं हळूहळू हळूहळू शिकते, आता अजूनही शिकते. बघू आपण कन्सिस्टन्सीने या क्षेत्रामध्ये काम करत राहिलो तर अजून छान प्रकारे मला प्रेझेंट करता येतील तुमच्यासमोर व्हिडिओज. मी नक्कीच प्रयत्न करत राहीन माझे. प्रयत्नच आपले आपल्याला आपल्या यशापर्यंत पोहोचवत असतात. जिथं आपले प्रयत्न थांबले तिथं आपलं यशही थांबत असतं असं मला वाटतं. कारण की माझं जे सेकंड चॅनल आहे ना दीपिका काळगोंडे, त्यावर मी आता काहीही काम करत नाही ना, तर अगदी एकही सबस्क्रायबर गेन होत नाही ना व्ह्युअर्स गेन होतात, अगदी ना ॲनालिटिक्समध्ये डाऊन झालेलं आहे ते माझं चॅनल. म्हणजे ह्यावरून ही एक गोष्ट लक्षात येते की ज्या जिथं आपण रेग्युलरली काम करतो ते त्या गोष्टी आपण अचीव करू शकतो, पण रेग्युलॅरिटी जर आपण नाही ठेवली तर आपण अपयशी होत असतो. बघूत ह्या चॅनलला थोडं पुढे न्यायचा मला विचार आहे. आधी मी म्हणते की एक एक दोन महिने तरी मी ट्राय करेन की हे चॅनल थोडं पुढे न्यायचं आहे मला, कारण की खूपच छान तुम्हा सर्वांचा सपोर्ट मिळतोय, खूपच छान प्रतिसाद देता तुम्ही नंदकुमार भाऊ, खरंच सगळेजण खूप छान सपोर्ट करतात, ह्याचं खूप खूप छान वाटतं अगदी. कारण की हे क्षेत्र असं आहे की थोडंसं डिफरंट क्षेत्र आहे हे, आणि इथं थोडं रिस्क पण आहे आणि भीती पण वाटते. पण चला, मला तर अजून तरी कोणीही काही परेशान केलं नाही आणि छान प्रकारे आपल्या चॅनलची ग्रोथसुद्धा होत आहे. बघूत असंच तुम्हा सर्वांचा सपोर्ट राहिला तर नक्कीच आपलं चॅनल मॉनिटाईज होईल. मग नंदकुमार भाऊ तुम्ही ड्युटीवर असाल आता, अजून तर कोणी कनेक्ट झालेलं नाही आहे. लाईव्ह मी हिंदीमध्ये स्टार्ट केली होती कारण की काही लोकांना नाही समजत मराठी माझं. तो जो भी आता सध्या तर तुम्हीच बघत आहात, एकच जण बघते. स्टार्टिंगला स्टार्टिंग हिंदी नाही, तुमच्या प्रत्येक व्हिडिओला कमेंट करतो, तुम्ही पण लगेच लगेच रिप्लाय देता, गुड. हो नंदकुमार भाऊ, कमेंट्स मला आले ना की जेव्हाही मी कमेंट्स बघते तर लगेच मग ॲन्सर देऊन टाकते, कारण की एकदा कार कमेंट्स जास्तच हे होतात, मग हे होतात आणि एकदम सगळ्यांना मग रिप्लाय देणं होत नाही. मग जसं बघते मी की लगेच तिथल्या तिथं रिप्लाय करून टाकते कमेंट्सला, असं करते मी, करत असते.
अगर हिंदी के व्यूवर्स जुड़ना चाहते हैं तो प्लीज़ जुड़ जाइए. जो भी मराठी में बात करेंगे उनका मैं मराठी में आंसर दूंगी, हिंदी में बात करेंगे तो हिंदी. बस दो ही लैंग्वेज में हम हमारा लाइव हमेशा ही कंप्लीट करते हैं. नंदकुमार भाऊ, तुमचा छोटा बच्चा कसा आहे? तो छान आहे आहे तो शाळेतून आलेला आहे. सव्वा बाराला त्याची शाळा सुटते आणि म्हणूनच भाऊ मला लाईव्हला ना एक्झॅक्ट टाईम नाही सांगता येत की मी लाईव्ह कधी ऑन करेन, कारण की अकरा अकरा वाजेपर्यंत कामं आवरतात. अकराला त्रिशिकाला झोपी घालायला घेते, तर नेमकी कधी ती झोपते लगेच अकरा वाजता, पण कधी कधी मग साडे अकरापर्यंत ती झोपतच नाही, सारखा झोका देत राहावं लागतो. मग त्यामुळे होतात साडे अकरा आणि साडे अकराला जर लाईव्ह कनेक्ट केली तर शॉर्ट्स व्हिडिओ नाही मला बनवता येत, मग मी अपलोड काय करणार? आणि मेन जो आपला कंटेंट आहे आपल्या चॅनलवरचा तो शॉर्ट्स व्हिडिओचाच कंटेंट आपला मेन आहे, त्याच्यामुळेच आपले सबस्क्रायबर वाढत आहेत, व्ह्यूज वाढत आहेत. त्यामुळे मी माझं जे मेन कंटेंट आहे ते नाही मला सोडायचं आहे. त्यामुळे मी आधी माझं जे आपलं महत्त्वाचं काम आहे ना ते आपण आधी करून घ्यायला पाहिजे. तर मी शॉर्ट्स व्हिडिओ आधी क्रिएट करते आणि त्यानंतर मग त्रिशिका अजून जर झोपून राहिली तरच मग लाईव्ह मी ऑन करते. तर अजून ती उठली नव्हती, मग त्यामुळे मी लाईव्ह ऑन केलं. आणि तो येतो साडे सव्वा बाराला येतो, अबीर सव्वा बाराला येतो, त्याला घ्यायला खाली जावं लागतं. मग त्यामुळे सुद्धा मी बाराच्या तेव्हा लाईव्ह नाही कनेक्ट करत, त्याला आधी वर घेते, त्याचा मूड वगैरे बघावं लागतो आधी, तो रडतो की काय, त्याला काय हवंय, खायला काही हवंय का काही, हे असं बघावं लागतं मुलांना. तर मुलांचं मॅनेज करून मला इथं काम करावं लागतं. मग त्यांना त्याला बघते आधी काय हवंय काय नको, आणि तो व्यवस्थितरित्या शांत झाला, खेळायला बाहेर वगैरे जातो. नाही मा झोप झोप हो काय काय. तर चला लाईव्ह मी इथंच बंद करते, कारण की त्रिशिका उठलेली आहे. लाईव्ह मला कनेक्ट ठेवायची होती थोड्या वेळासाठी, पण सॉरी, थोड्या वेळानंतर किंवा संध्याकाळच्या वेळेला मी नक्कीच लाईव्ह परत एकदा कनेक्ट करणार आहे, कारण की प्रॉपरली लाईव्ह जी आहे ती कंप्लीट नाही झाली आजची. लहान बघा असून लाईव्ह घेता, तुम्हाला मानलं पाहिजे. <laughs> भाऊ हो, अगदीच नाही वेळ मिळत, पण तरीसुद्धा वेळ मिळत नाही ही कारणं झाली आपली. आणि ह्या हे कारणं जर आपण देत बसलो ना तर आपण कधीच काहीच करू शकत नाही असं मला वाटतं. म्हणून त्या कारणांमधून सुद्धा आपण आपला एक मार्ग शोधायचा असते. अगदी वेळ मिळत नाही त्या वेळातला वेळ काढून आपण आपल्या करिअरसाठी किंवा आपल्याला जे हवे आहेत, स्वप्न जे आपल्याला पूर्ण करायचे आहेत त्यासाठी वेळ द्यावंच लागत असतो. वेळ खूप महत्त्वाचा आहे बघा. जर आपल्याला समजा काही जर करायचं असेल तर त्या गोष्टीला आपल्याला वेळ हा द्यावाच लागत असतो. तुम्ही जर वेळ नाही देऊ शकत ना तर तुम्ही काहीच नाही करू शकत, ही गोष्ट आहे. तर चला, झाली ती शांत. रडत होती तर मला वाटलं की लाईव्ह मला आता बंदच करावी लागेल, पण झाले शांत, झाले शांत. एक पाच मिनिट लाईव्ह मी चालू ठेवेन. तर आज तर नंदकुमार भाऊ तुम्हीच कनेक्ट आहात, पण तुम्ही तुमच्या ड्युटीवर असाल, अंदाज आहे माझा असा की तुम्ही तुमच्या ड्युटीवर असाल आता. आणि आता कुठं तर आपल्या प्रयत्नांना एक भरारी मिळते. आता कुठं लोक छान प्रकारे कनेक्ट होत आहेत. म्हणजे जेव्हा चालू केलं होतं दोन वर्षाआधीपासून चालू केलं, वर्षभर तर कळालंच नाही की कसं ग्रोथ करायचं चॅनलला. आणि मग त्यानंतर वर्षभरानंतर मग कळायला लागलं की नेमके व्हिडिओज कोणते लोकांना आवडतात. मग त्यानंतर एक म्हणतात ना, एकदा का आपण यशाच्या दिशेने स्पीड पकडली ना की वेग आपला वाढत जातो, असं होत असतं. म्हणजे मग आपल्याला कळायला हवं, नेमकं कळायला हवं की आपण कोणते गोल्स क्रॅक करायचे आहेत. तर यशाच्या मार्गामध्ये ना छोटे छोटे गोल्स असतात, ते आपल्याला हे करावे लागतात. एकदम आपण शेवटच्या पायरीवर नाही जाऊ शकत, असंही असतं. ये अबीर, हाय कर सगळ्यांना. येत नाही? हाय करतं, हाय कर, हाय कर सगळ्यांना. तर हा आमचा छोटा, तो खात होता. सगळ्यांना हाय कर, हाय, नमस्कार म्हण, नमस्कार सगळ्यांना, नमस्कार म्हण, नमस्कार म्हण, म्हण. <laughs> खात होता तो. खा खा खा.
मग नको.
काय नको झालंय, पाणी पी मग, पाणी पी. तिथे बॉटलमध्ये आहे, बॉटलमध्ये आहे बघ पाणी.
हे ठेवून दे की बाळा फ्रीजमध्ये, फ्रीजमध्ये बरं ठेव तिकडे. तर चला, नवीन लोक कनेक्ट नाही झालेले आहेत. लाईव्हचा आपला मोटिव्हच हे आहे की ही लोक तुम्ही कनेक्ट व्हावीत, पण ना ह्या वेळेला कनेक्ट होत नाहीत. सकाळच्या वेळेला सगळेजण बिझी असतात. तर चला, आजची लाईव्ह मी इथेच बंद करते, कारण की त्रिशिका उठलेली आहे आणि एकदा का रडायला लागली की खूपच रडायला लागेल, त्यामुळे बंद करते. सॉरी, जास्त वेळ मी लाईव्ह नाही कनेक्ट ठेवू शकले आणि मला काही गोष्टी सांगायच्या होत्या पण आता नाही सांगू शकत ती उठल्यामुळे. संध्याकाळच्या वेळेस जर मला डबल परत जर ती झोपली तर नक्कीच मी लाईव्ह कनेक्ट करेन. चार ते सहाच्या दरम्यान वेळ मिळाला तर कनेक्ट होईन मी लाईव्हला. तर चला नंदकुमार भाऊ, तुम्हीच माझे लाईव्हला आज कनेक्ट होतात, तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. असेच सपोर्ट करत राहा आणि मी माझे प्रयत्न नक्कीच चांग करण्यास माझे जे प्रयत्न आहेत ते नक्कीच मी करत राहीन. चांगल्यात चांगले व्हिडिओज तुमच्यासमोर प्रेझेंट करण्याचे माझे प्रयत्न नक्कीच असतील, नेहमीच असतील. आणि यूट्यूब हे क्षेत्र मी अजिबात सोडणार नाही आहे, मला या क्षेत्रामध्ये वर्क करायचंच आहे. तर चला सगळ्यांना बाय बाय, भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, see you, thank you, thank you very much for watching my videos. खूप खूप धन्यवाद तुम्हा सर्वांचं. चला बाय. लाईव्ह ऑफ करते मी मित्रांनो. हा.